शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टला तमिळनाडू युनिव्हर्सिटी यांच्या वतीने समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक सन्मानित करण्यात आले. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टला नीती आयोग मान्यताप्राप्त Asian Vedic Cultural Research, Tamil Nadu University यांच्याकडून आदर्श समाजभूषण गौरव पुरस्कार संस्थाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल देऊन सन्मानपूर्वक गौरव करण्यात आले. शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. रक्तदान शिबिराचे आयोजन करणे, महाआरोग्य शिबिराचे आयोजन करणे, गरजू विद्यार्थ्यांना संगणक परीक्षण मोफत देणे व त्यांची शालेय फी भरणे, वृक्षारोपण करणे, सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून मुलीला मंगळसूत्र, जोडवी, शालू व मुलाला ड्रेस आणि उपरणी देऊन मुलाकडील 50 लोक आणि मुलीकडील 50 लोक बोलवून सर्वांची जेवणाची व्यवस्था करून मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात करून देण्यात येते. आश्रमांना भेट देऊन शालेय साहित्य, बेडशीट्स, मुलांना व वृद्धांना कपडे वाटप करण्यात येते. तसेच मराठी साहित्य संमेलन पूर्णत शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजन करण्यात येते. अनेक सामाजिक व शैक्षणिक, कला, क्रीडा, उद्योजक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. पुरस्कारासाठी नागपूर, नाशिक, जालना, जळगाव, परभणी, पुणे, मुंबई, बेंगलुरू, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पंढरपूर, कोलकाता, गोवा अशा अनेक राज्यातल्या भागातून पुरस्कार करताना बोलवून सन्मानित करण्यात येते. कोरोना काळात गरजू लोकांना अन्नधान्य किटचे वितरण करण्यात आले. पूरग्रस्त काळामध्ये बेडकिहाळ शाळेमध्ये येऊन राहिलेल्या महिलांना साडी, अन्नधान्य किट तसेच जनावरांना चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली होती. असे अनेक सामाजिक उपक्रम संस्थेच्या वतीने राबवण्यात येतात. हे सर्व उपक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येते. या सर्व कार्याची दखल घेऊन Asian Vedic Cultural Research Tamil Nadu युनिव्हर्सिटीचे founder head coach Doctor Babu V Vejan, ex MLA Doctor Manokaran, assistant जज doctor Haridosh, police inspector Doctor S Gyanshekhar अशा अनेक थोर मान्यवरांच्या उपस्थितीत शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार देऊन शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल घेऊन सन्मानविण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक 25 जानेवारी रोजी तमिळनाडू होसूर क्लॅरिस्टा हॉटेलच्या हॉलमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. मी संवादिका इरा सोनवणे.